बालदोस्त हो, तुमच्यासाठी खजिना आला नवा. मिळेल येथे सगळा मेवा, ज्याला जो जो हवा. खजिना आला नवा मुलांनो, खजिना आला नवा. खजिना आला नवा गड्यांनो, खजिना आला नवा. हा खजिना आहे ज्ञानाचा, आपुल्या भाषेच्या मानाचा. सळसळणाऱ्या उत्साहाचा, प्रचंड धमाल गमतीचा. दारी तुमच्या किती पुस्तके, जणू पक्ष्यांचा थवा. खजिना आला नवा मुलांनो, खजिना आला.
दोन वडील आणि दोन मुले भाकऱ्या खायला बसले. त्यांच्याकडे भाकऱ्या होत्या तीन, तरी प्रत्येकाने भाकरी न मोडता खाल्ली. ते कसं काय? तिघे जण होते, आजोबा, वडील आणि त्यांचा मुलगा. आजोबा, वडील आणि त्यांचा मुलगा असे तिघे होते. तुम्ही दहा सफरचंदातून तीन सफरचंद घेतली तर तुमच्याजवळ किती राहिली? तीन. हे कर बरोबर उत्तर आहे. त्याचं कारण असं की तिथे दहा सफरचंद मांडलेली आहे आणि त्या दहा सफरचंदातून तुम्ही तीन घेतली तर तुमच्याजवळ किती राहिली? तुमच्याजवळ तीनच राहणार. त्यामुळे उत्तर तीन आहे त्याचं. लक्षात ठेवा, उत्तर तीन. सहा इंच व्यासाच्या रिकाम्या टोपलीत किती अंडी ठेवू शकाल? बारा. आणखी कोणी? एक मिनिट. बारा. आणि काही उत्तर वेगळं? अठरा, दहा, सहा. एक मिनिट. तीन. थांबा, एक मिनिट, एक मिनिट. तुमची सगळ्यांची उत्तरं नाईलाजाने चुकली आहेत असं मला सांगायचं. एक लक्षात घ्या, काय विचारलंय बघा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बघा मी काय प्रश्न विचारलाय. सहा इंच व्यासाच्या रिकाम्या टोपलीत किती अंडी ठेवू शकाल? याचं उत्तर आहे एक अंड. कारण एक अंड ठेवल्यावर ती रिकामी राहणारच नाही. एक ते शंभर या आकड्यामध्ये नऊ किती वेळा येईल? बोला.
तुम्ही लिहून बघा इतरांनी, त्याचं उत्तर अगदी बरोबर आहे. एक ते शंभर या आकड्यांमध्ये नऊ किती वेळा येईल याचा अगदी अचूक उत्तर त्यांनी वीस वेळा दिलेलं आहे. तुम्ही करून बघा, लिहून घ्या, उत्तर वीस वेळा येईल, वीस वेळा. आणि कसं ते मी तुम्हाला सांगतो. पहिला आकडा नऊ, एक दोन तीन चार म्हटलं तर नऊ हा आकडा तुम्ही लिहून घ्या, नऊ, एकोणीस, एकोणतीस, एकोणचाळीस, हां हां एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हां. आता बघा, नव्वद पासून मात्र सगळे आकडे आहेत आणि नव्याण्णव दोन वेळा आहे म्हणून वीस वेळा, कारण काही जण एकोणीस उत्तर देतात, पण नव्याण्णव आकड्यामध्ये दोन वेळा नऊ आहेत आणि म्हणून ते वीस वेळा होतात. त्यामुळे नव्याण्णव इथपर्यंत वीस वेळा येते वीस, बरोबर आहे, वीस वेळा संख्या. कोणत्या महिन्यात अठ्ठावीस दिवस येतात? सगळ्यांचं उत्तर चुकलेलं आहे. सगळ्या महिन्यात अठ्ठावीस दिवस येतातच. तुमचे पैसे दुप्पट करण्याचा सोपा मार्ग कोणता? तुमचे पैसे दुप्पट करण्याचा सोपा मार्ग कोणता? हे बघा, पैसे दुप्पट झालेले दिसले पाहिजे. तो मी तुम्हाला सांगतो, झेरॉक्स वगैरे ही आयडिया चांगली आहे, डोक्यात चांगलं काहीतरी आलंय, बरोबर, पण बरोबर उत्तर नाही. कोणी दुसरं काही देतंय उत्तर? पैसे आरशासमोर ठेवा, पैसे दुप्पट झालेले दिसतात. असं काय आहे की जे सतत वाढत जातं? वय हे बरोबर उत्तर आहे. आता तो जो इंग्रजी प्रश्न आहे त्याचं मराठीकरण करून केलेलं आहे, ते म्हणजे असं, दोन माणसं म्हणजे कंपनी, दोन म्हणजे कंपनी, तीन म्हणजे गर्दी, तर चार आणि पाच म्हणजे काय? चार आणि पाच म्हणजे नऊ, चार आणि पाच किती? जे दिवसात आहे, आठवड्यात आहे, वर्षात आहे, पण महिन्यात मात्र मुळीच नाही, असं काय आहे? त्याचं उत्तर असं आहे, व हे अक्षर, व हे अक्षर बघा, दिवसात व आहे, आठवड्यात व हे अक्षर आहे, वर्षात व हे अक्षर आहे, पण महिना या शब्दात व अक्षर नाही. तेव्हा व हे अक्षर हे त्याचं उत्तर आहे. मी एक दोन अंकी संख्या आहे, मी तीस पेक्षा मोठी संख्या आहे, साठ पेक्षा छोटी संख्या आहे, मी इव्हन नंबर आहे म्हणजे सम नंबर आहे, इव्हन, इव्हन आणि ऑड म्हणजे correct. Forty four is the right answer, चव्वेचाळीस, करेक्ट, व्हेरी करेक्ट. तुमच्या टेलिफोनवरच्या सर्व नंबरांचा व्हेरी गुड, एक्सलंट, कारण तिथे शून्य असल्या कारणाने.
शून्याला कशानेही गुणलं तर उत्तर शून्य येतं, बरोबर आहे, शून्य उत्तर. पण आता मला एक आणखी एक प्रश्नाचं उत्तर द्या, ते म्हणजे एक पूर्णांक एक एकांश. चार त्यांनी उत्तर सांगितलं. किती? चार हे बरोबर उत्तर आहे. कारण आपण ज्यावेळी करतो बघा, तीन पूर्णांक एक द्वितीयांश म्हणजे बे त्रिक सहा अधिक एक सात द्वितीयांश करतो. तसं एक पूर्णांक एक एकांशाला एक गुणिले एक एक अधिक एक दोन, म्हणजे ते दोन झाले, दोन एकांश म्हणजे दोनच, गुणिले पुन्हा दोनच, म्हणजे बे दुणे चार, चार हे उत्तर बरोबर आहे.
अ, माझे नाव अ, स्वप्नील गुंजाळ. मी इयत्ता आठवीत शिकतो, इयत्ता आठवी ड मध्ये. मला तरी मस्त वाटला. प्रत्येक मुलाला त्यात सहभाग घ्यावासा वाटला. तसेच अ, म्हणजे प्रत्येकाच्या डोक्याला अशी चा चालना मिळाली त्या ह्याच्याने.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वरी अनिल कोळेकर. मी आता आठवी डमध्ये शिकते. आम्हाला हा कार्यक्रम खूप आवडला, कारण की गणितातल्या गमती जमती या सगळ्यांनाच आवडतात आणि गणित हा विषय थो थोडा आपल्याला घाबरवतो, पण गणितातील गमती जमती फार सुंदर वाटतात. व सरांनी घेतलेल्या प्रत्येक गणितात आम्हाला खूप मजा आली व प्रत्येकजण खूप इंटरेस्टेड होता या कार्यक्रमात.
हा जो कार्यक्रम आहे हा शाळेला देतो म्हणून सांगितलं, त्याचं कारण सरस्वती शाळेबद्दल माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे सरस्वती शाळेबद्दल. पण त्याचबरोबर व्यास क्रियेशन ही अशी नामवंत संस्था आहे की त्यांनी जर का मला कार्यक्रम एखादा दिला तर मी तो निश्चितपणे करीन, इतकी ती नामवंत संस्था आहे आणि माझी आवडती संस्था आहे. ते सगळे माझे कुटुंबातलेच लोक आहेत. व्यास क्रिएशनने अतिशय सुंदर रीतीने तो आयोजित केला आणि सरस्वती शाळेतली ही जी आठवीची मुलं आहेत ह्यांच्याबद्दल मला खूपच काही आत्मीयता वाटली. त्याचं कारण फार सुंदर तऱ्हेने त्यांनी रिस्पॉन्स दिला. ते गणितातल्या मी काही प्रश्न आणि गमती सांगत होतो त्यावेळेला ते आनंदाने नाचत होते, त्यांच्या हृदयामध्ये जसं काही कारंज एखादं फुलावं असं झालं होतं. याचा मला खूप खूप आनंद वाटला, अभिमान वाटला आणि ही सगळी आपली मराठी मुलं होती त्याचाही मला अभिमान वाटला.